नमस्कार शेतकरी मित्रांनो, Pik Vima निकषात बदल सरकारच्या माध्यमातून करण्यात आलेला आहे. या नवीन निकषानुसार शेतकऱ्यांना आता जादा पैसे मिळणार आहेत. मित्रांनो, हे नवीन निकष कोणकोणते आहेत या संदर्भातील पूर्ण माहिती आपण या ठिकाणी समजून घेणार आहोत. त्यासाठी नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. सरकारने Pik Vima योजनेत भरपाई देण्याच्या निकषात बदल केले आहेत. बदललेल्या निकषानुसार शेतकऱ्यांना जादा भरपाई मिळेल असा दावा सरकारने केला, पण प्रत्यक्षात पीक विम्याचे वेगवेगळे ट्रिगर्स लागू होण्याच्या निकषात बदल केले नाहीत. शेतकऱ्यांची मूळ मागणी ट्रिगर्स लागू होण्याचे निकष बदलण्याची होती. सरकारने कोणते निकष बदलले आहेत, शेतकऱ्यांची मागणी काय आहे याचा घेतलेला हा आढावा आपण खालीलप्रमाणे जाणून घेणार आहोत. मित्रांनो, अतिशय महत्त्वपूर्ण ही माहिती आहे, नक्की शेवटपर्यंत पहा. प्रतिकूल हवामानामुळे पेरणी न करता येणे, आता या ठिकाणी मदत कशा पद्धतीने आता शेतकऱ्यांना दिली जाईल. विमा संरक्षित क्षेत्रामध्ये अपुरा पाऊस किंवा इतर हवामानाविषयक प्रतिकूल घटकामुळे 75% पेक्षा जास्त क्षेत्र नापेर राहिले तर हा ट्रिगर लागू पडतो. या परिस्थितीत जुन्या पद्धतीत शेतकऱ्यांना एकूण संरक्षित रकमेच्या 25% भरपाई मिळत होती. ही भरपाई मिळाल्यानंतर शेतकऱ्यांना विमा दावा संपत होता, कारण पेराय झाल्या नसल्याने शेतात पिकणं राहत नाही किंवा पीक राहत नाही. बदललेल्या पद्धतीत म्हणजेच नव्या भरपाईच्या पद्धतीत हाच नियम कायम ठेवण्यात आलेला आहे. आता अग्रिममध्ये जो नवीन निकष या ठिकाणी लागू करण्यात आलेला आहे तो निकष आपण या ठिकाणी समजून घेऊया. अग्रिम भरपाईसाठी मध्यम हंगाम म्हणजे प्रतिकूल परिस्थितीसाठी विमा संरक्षित मंडळात पावसात सलग 21 दिवसापेक्षा जास्त खंड पडला आणि उत्पादनात 50% पेक्षा जास्त घट येऊ शकते असे निदर्शनास आल्यास 25% अग्रिम भरपाईची तरतूद आहे. जिल्हाधिकारी अग्रिम भरपाईसाठी अधिसूचना काढू शकतात. नव्या निकषात ट्रिगर लागू करण्याच्या अटी कायम ठेवल्या, पण विमा भरपाई काढण्याची पद्धत जी आहे ती बदलली आहे. आता कोणती नवीन पद्धत या ठिकाणी बदललेली आहे या संदर्भात सुद्धा माहिती आपण जाणून घेणार आहोत. मित्रांनो, अग्रिमचा जो नवा निकष आहे तो कोणता आहे हे सुद्धा आपण पुढे समजून घेणार आहोत. तत्पूर्वी चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि तुमच्या जास्तीत जास्त मित्रांना नक्की शेअर करायला हा व्हिडिओ विसरू नका. व्हिडिओला आत्ताच लाईक करून ठेवा. अग्रिम भरपाईच्या नव्या निकषानुसारही 21 दिवसाचा खंड तसेच इतर निकष आणि उत्पादनात 50% पेक्षा जास्त घटीचा अंदाज हे निकष कायम ठेवले. समजा एखाद्या मंडळात 60% नुकसानीचा अंदाज आहे आणि संरक्षित रक्कम 50,000 आहे, तर आता विमा संरक्षित रकमेच्या 60% म्हणजेच 50,000च्या 60% येथे 30,000, या 30,000च्या 25% म्हणजेच 7,500 रुपये अग्रिम भरपाई दिली जाईल. मित्रांनो, आता त्यानंतर आपण आता पुढे जी यामध्ये निकष बदल करण्यात आलेला होता, यामध्ये स्थानिक नैसर्गिक आपत्ती नुकसान भरपाई, आता यामध्ये जो काही बदल करण्यात आलेला आहे याविषयी सुद्धा माहिती समजून घेऊया. शेतकऱ्यांचे विमा संरक्षित क्षेत्र पाण्यामुळे जलमय झाले, भूस्खलनामुळे नुकसान झाले, ढगफुटी झाली किंवा वीज कोसळून आग लावून नुकसान भरपाई झाले तर नुकसानीचे वैयक्तिक पातळीवर पंचनामे करून नुकसान भरपाई निश्चित केली जाते. या ट्रिगरमध्ये पीक वाढीच्या अवस्थेनुसार उत्पादन खर्चाचा विचार केला जातो. हा सुद्धा एक महत्त्वपूर्ण पॉईंट आहे. जुनी पद्धत काय होती, आता नवीन पद्धत काय आहे, नवीन निकष काय आहे हे समजून घेणार आहोत. सर्वप्रथम आपण जुनी पद्धत समजून घेऊया. समजा सोयाबीन पिकाचे 50% नुकसान झाले तर सोयाबीनची विमा संरक्षित रक्कम 50,000 आहे, तर शेतकऱ्यांना 25,000 रुपये मिळाले असते. पण जर 7,500 रुपयांची अग्रिम मिळाली असेल तर ती वजा करून 17,500 रुपये नुकसान भरपाई मिळाली असते. कारण जुन्या पद्धतीत आलेल्या नुकसानात भरपाईतून अग्रिमची रक्कम वगळली जात होती. आता नवीन जी पद्धत आहे, नवीन निकषानुसारची, ती आपण समजून घेऊया. नवीन पद्धत, पण नव्या पद्धतीत शेतकऱ्याला आधी अग्रिम भरपाई मिळाली असेल ती एकूण विमा संरक्षित रकमेतून वगळली जाईल. म्हणजेच विमा संरक्षित रक्कम 50,000 अधिकची 7,500 रुपये वगळून 42,500 रुपये विमा संरक्षित रक्कम राहते. आता नुकसान 50% असल्याने 42,500 रुपयांचा 50% म्हणजेच 21,250 रुपये स्थानिक नैसर्गिक आपली भरपाई दिली जाईल. या ठिकाणी हा पॉईंट अतिशय महत्त्वपूर्ण आहे. नैसर्गिक भरपाई जो आहे 21,500 21,250 याप्रमाणे तुम्हाला दिली जाईल. वरील सर्व हे आकडे अंदाजित आहेत मित्रांनो. आता त्यानंतर काढणीनंतर नुकसान भरपाई जी आहे, शेतात सुकवण्यासाठी ठेवलेल्या रिकामे किंवा पिकाने 14 दिवसापर्यंत गारपीट. आता शेतात ठेवलेले जे पीक आहे 14 दिवसापर्यंत गारपीट, चक्रीवादळ, चक्रीवादळामुळे पडलेल्या पाऊस आणि अवकाळी पावसामुळे झालेल्या नुकसानीचे वैयक्तिक पातळीवर पंचनामे करून भरपाई ठरवली जाते. मित्रांनो, आता यामध्ये जुना निकष जो आहे तो कोणता होता आणि नवीन निकष जो आहे तो कोणता आहे हे समजून घेऊया. काढणी पश्चात पिकाचे समजा 50% नुकसान झाले तर त्या शेतकऱ्याला 25,000 रुपये भरपाई मिळेल. पण जर त्या शेतकऱ्याला आधी 25% अग्रिम भरपाई मिळाली असेल तर ती रक्कम त्यातून वगळली जायची. तसेच स्थानिक नैसर्गिक आपत्तीतूनही नुकसान भरपाई मिळाली तर तीही वजा केली जायची. म्हणजे समजा एखाद्या शेतकऱ्याला 25% अग्रिम म्हणजे 7,500 रुपये, स्थानिक नैसर्गिक आपत्तीतून 50% नुकसानीसाठी. मित्रांनो, या ठिकाणी हा आकडा चुकून पडलेला आहे. 17,500 रुपये मिळाले असतील तर काढणी पश्चात नुकसान भरपाई मिळत नव्हती, कारण अग्रिम आणि स्थानिक आपत्तीतून मिळालेली रक्कम 25,000 रुपये आहे. अशा पद्धतीने या ठिकाणी आपण जुने निकष समजून घेतलेला आहे. आता नवीन निकष समजून घेऊया. नवीन निकषामध्ये शेतकऱ्यांना काय फायदा होणार आहे याबद्दलची माहिती या ठिकाणी समजून घेऊया. नव्या निकषानुसार अग्रिम आणि स्थानिक आपत्तीतून मिळणारी रक्कम ही काढणी पश्चात नुकसान भरपाईच्या रकमेतून वजा केली जाणार नाही, तर एकूण विमा संरक्षित रकमेतून वजा केली जाईल. म्हणजेच विमा संरक्षित रक्कम 50,000 आहे आणि शेतकऱ्याला अग्रिम 7,500 रुपये मिळाला असेल तर ही रक्कम विमा संरक्षित रकमेतून वजा केली जाईल. तसेच अग्रिम स्थानिक आपत्तीचे नव्या निकषानुसार 21,250 रुपये मिळाले तर या दोन्ही रकमा काढणी पश्चात नुकसान भरपाईतून नाही तर विमा संरक्षित रकमेतून म्हणजेच 50,000 मधून वजा केली जाईल आणि उरलेल्या 21,250 रुपयांच्या 50% भरपाई म्हणजेच शेतकऱ्यांना 10,625 रुपये भरपाई अदा केली जाईल. ही आकडे आपण केवळ गणिती समजून घेण्यासाठी घेतले आहेत. प्रत्यक्षात आपल्या नुकसानीची टक्केवारी क्षेत्रानुसार बदललेली तुम्हाला समजून येईल. मित्रांनो, अशा पद्धतीने घरी बसल्या आपण पूर्ण डिटेल्स माहिती समजून घेतली आहे. आता त्यानंतर पुढे जी माहिती आहे ही सुद्धा महत्त्वपूर्ण आहे. पीक कापणी प्रयोगाधारित भरपाई ही कशा पद्धतीने शेतकऱ्यांना दिली जाईल या संदर्भातील माहिती आपण या ठिकाणी समजून घेऊया. पीक कापणी प्रयोगावर आधारित भरपाई ही विमा संरक्षित मंडळातील पीक कापणी प्रयोगात आलेल्या उत्पादकता निकषाच्या आधारे ठरवली जाते. जर विमा संरक्षित मंडळातील पीक कापणी प्रयोगातील सरासरी उत्पादन हे उंबरठा उत्पादनापेक्षा कमी आले तर त्या मंडळातील पिकाचे नुकसान झाले असे समजले जाते आणि त्या मंडळातील सर्वच विमाधारक शेतकऱ्यांना त्यानुसार भरपाई दिली जाते. उंबरठा उत्पादन काढताना मागील 7 वर्षातील जास्त उत्पादन असलेल्या 5 वर्षाच्या उत्पादनाची सरासरी काढली जाते.
तसेच त्याला 70% जोखीम स्तर लावला जातो, म्हणजेच 100पैकी 70. हा सुद्धा अतिशय महत्त्वपूर्ण हा पॉईंट आहे. आता यामध्ये जो नवीन निकष, जो नवीन बदल करण्यात आलेला आहे तो नवीन बदल काय आहे हे समजून घेऊया. जुन्या निकषात पीक कापणी प्रयोगातून आलेल्या नुकसान भरपाईतून जर अग्रिम स्थानिक आपत्ती आणि काढणी पश्चात भरपाई मिळाली असेल तर ती रक्कम वगळली जायची. ही रक्कम जर पीक कापणी प्रयोगातून मिळणाऱ्या रकमेपेक्षा जास्त असेल किंवा तेवढीच असेल तर शेतकऱ्याला काहीच मिळत नाही. पण शेतकऱ्याला जर त्यापैकी कोणतीही भरपाई मिळाली नसेल तर पीक कापणी प्रयोगानुसार आलेली भरपाई दिली जायची. मित्रांनो, आता त्यानंतर पुढे सुद्धा महत्त्वपूर्ण माहिती आहे, पूर्ण समजून घ्या, अतिशय महत्त्वपूर्ण ही माहिती आहे. आता नव्या निकषानुसारही पीक कापणी प्रयोगातून आलेल्या पातळीनुसार भरपाई मिळेल. आता नवीन निकषानुसार ही भरपाई कशा पद्धतीने शेतकऱ्यांना दिली जाणार आहे हे सुद्धा समजून घेणं आवश्यक आहे. शेतकऱ्याला जर अग्रिम मध्य हंगाम किंवा काढणी पश्चाताप नुकसान भरपाई मिळाली नसेल तर संरक्षित रकमेतून नुकसानीच्या पातळीनुसार भरपाई मिळेल. तर त्यापैकी एक किंवा दोन टप्प्यात भरपाई मिळाली असेल तर तो भरपाई रक्कम विमा संरक्षित रकमेतून वगळली जाईल आणि उरलेल्या रकमेतून नुकसानीच्या पातळीनुसार शेतकऱ्याला भरपाई मिळेल. समजा पीक कापणी प्रयोगानंतर उत्पादनात 50% घट आली आणि शेतकऱ्याला आधी कोणतीही भरपाई मिळाली नसेल तर संरक्षित रकमेच्या यानुसार त्या शेतकऱ्यांना मदत दिली जाईल असा स्पष्टपणे उल्लेख या ठिकाणी करण्यात आलेला आहे. म्हणजेच 50,000च्या 50% म्हणजे शेतकऱ्यांना या ठिकाणी रक्कम जी दिली जाणार आहे 25,000 रुपये रक्कम त्या शेतकऱ्यांना त्यांच्या खात्यावरती दिले जाईल. या पद्धतीने नवीन निकष पीक विम्याच्या संदर्भात करण्यात आलेले आहे. शेतकऱ्यांची मागणी काय होती हे नवीन व्हिडिओमध्ये आपण डिटेल्स समजून घेणार आहोत. धन्यवाद मित्रांनो, पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.